नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा आपल्या चॅनलवरती. जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. विद्यार्थी मित्रांनो, डब्ल्यू सी डीचे जे Response Sheet आता अधिकृत वेबसाईटवर जाहीर झालेलं आहे. मित्रांनो, मृदा जलसंधारण विभाग विभागामध्ये जी भरती झालेली होती त्याचं त्या भरतीचं Response Sheet आता जाहीर झालेलं आहे. मित्रांनो, खाली लिंक मी देतो, त्या लिंकवर जाऊन तुम्ही लॉग इन करून डाउनलोड करू शकता Response Sheet. आणि तसेच या संदर्भातील पुढील अपडेट्स लवकरच जाहीर होतील आणि या संदर्भ या भरती संदर्भातील पुढील सर्व अपडेट वेळोवेळी मिळवण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, तुम्ही सर्वप्रथम लॉग इन I डीमध्ये जाऊन तुमचं जे I D register number आहे ते टाकून घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पासवर्ड टाकणं गरजेचं आहे आणि त्यानंतर जे कॅप्चर कोड आहे ते टाकणं गरजेचं आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावर क्लिक करून तुम्ही लॉग इन ते Response Sheet download करू शकता. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.